च्यायची गांड या सरकारचे. आम्ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलो, मुंबईला आलो, तुम्ही आम्हाला सांगितलं का मागं जा, आरक्षण देतो. आम्ही शिस्तीत मागं आलो, तुम्ही कायद्यात पळवाट काढली, अध्यादेश घेतो म्हणले, हां अधिवेशन घ्यायचं म्हणले, अधिवेशनात आमचा मुद्दा मांडू म्हणले. अधिवेशन कशासाठी घेणार आहे? तर फक्त सगळे सोयरे याचा अध्यादेश लागू करण्यासाठी अधिवेशन घेणार आहे. पण त्याच्यात पण तुम्ही आम्हाला फसवलंच. म्हणजे तुम्ही लबाडे भामटे तुम्ही, अनाजी पंताची अवलाद तुमची आहे, तुम्ही मराठ्यांना फसवलं. जय शिवराय भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, कालचा दिवस आपल्यासाठी परत एक काळा दिवस सिद्ध झाला. मराठा समाजानं जे शांततेचा मार्ग अवलंबलेला आहे का, त्याच्यासाठी परत एक काळा दिवस तयार झाला. म्हणजे तुम्ही उपोषण करा, तुम्ही मुंबईला या, तुम्ही रस्त्यावर लढा, तुम्ही उपोषण करून मरा, सरकारला अजिबात तुमचं देणं घेणं नाही. सरकार फक्त त्यांच्या पायाजवळ पाहतंय. त्यांना माहिती आहे का मराठा हा आपलं काहीच वाकडं करू शकत नाही, म्हणून हे मराठ्यांना त्रास द्यायचं काम करू राहिले. मग आपण त्यांचं वाकडं करू शकतो का त्यांना सरळ करू शकतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. पण वाट बघायची कशाची आहे? फक्त पाटलांच्या आदेशाची. जरांगे पाटलांनी जो आदेश देतील आपल्याला तो आपल्याला मान्य आहे. ते जर म्हणले ना का हे वरचं आरक्षण आपल्याला मान्य आहे, तर मान्य आहे. ते जर म्हणले ना का आपल्याला कुणबी घेऊन ओबीसीतूनच आरक्षण लागतं, तर आपल्याला ते पण मान्य आहे. म्हणजे आपला नेता, दैवत, पक्ष सगळं काही जे आहे ते जरांगे पाटील. पाटील सांगतेच तेच धोरण आणि पाटील बांधते तेच तोरण. ध्यानात घ्या तुम्ही. फक्त उद्या आज दुपारी 12 वाजेपर्यंत आपण वाट पाहायची पाटलाच्या आदेशाची. आदेश आला की कामधंदा सोडून रस्त्यावर येऊ. तसा बी उन्हाळा चालू आहे आता, आपल्याला काय काम नाही, होऊन जाऊन देऊ तडाखा. च्या मायचा टन्ना यांचे आपल्याला हलक्यात घेऊ राहिले हे. तुम्हाला कळा ना, आपल्याला सांगितलं का मुंबईतून मागं जा, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. आपण भोळे, आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आपण माघारी आलो आणि यांनी परत आपल्याला घाटात चाकू दाखवला, यांनी परत आपल्याला फसवलं.
साऱ्या दुनियाला माहिती आहे का आरक्षणाची मर्यादा ही 50%. 50%च्या वर जे आरक्षण भेटतं ते कोर्टात टिकत नाही. अशा 3 ते 4 वेळा झाल्या आत्तापर्यंत, ते कोर्टात टिकतच नाही. आणि मग तुम्ही आम्हाला वरचं आरक्षण देताच कशाला? आम्ही आरक्षण मागतोय कोणतं, तुम्ही देताय कोणतं? आमची मागणी काय आणि तुम्ही आम्हाला देताय काय? बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? यांना लाज नावाची गोष्टच नाही राहिली. एक गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही, पहिलं एकच अनाजी पंत होता नागपुरातून, आता दुसरा अनाजी पंत तयार झालाय ठाण्यातून. म्हणजे 3 अनाजी पंत आहेत तसं पाहिलं तर, एक बारामतीतून, एक ठाण्यातून आणि एक नागपुरातून. या तिन्ही अनाजी पंत पहिल्या छत्रपतींच्या काळातल्या अनाजी पंतांनी मराठ्यांनाच त्रास दिला आणि हे तिन्ही अनाजी पंत याच्यातले 2 तर मराठाचे, तरीही ते मराठ्यांनाच त्रास द्यायचं काम करू राहिले. मग आपण समजून घ्या काय यांच्याजवळ मराठ्यांना किंमत किती आहे. मराठ्यांच्या पोरांनो यांच्या सतरांच्या उचलण्यापेक्षा यांच्या राजकीय तिरड्या उचला. तुम्हाला जर माझी तळतळ कळत असली ना तर समजून घ्या भावांनो बहिणींनो, हा त्रास लय मोठा आहे आपल्याला, ध्यानात घ्या तुम्ही. आपले पोरं आपण फक्त त्यांच्या सतरांच्याच उचलायला ठेवायचे का? ज्यावेळेस आपल्या पोरांच्या कल्याणाचा विषय येतो त्यावेळेस हेच हरामखोर लोक आपल्याला टाळी देत, आपल्याला गाजर दाखवतात, सरळ सरळ गाजर दाखवतात. उन्हाळ्याच्या दिवसात लांब झळाया तुटत्यात, झळाया, असं पाणी असल्याचा भास होतो आणि मग हरण त्याला पाणी समजून तिकडं पळत राहतं आणि ते जेवढं पळन तेवढे ते झळाया लांब पळत राहत्या. आलं का तुमच्या ध्यानात? तसंही आहे ते हरण म्हणजे आपण झालो आणि त्या झळाया तुटतात ते म्हणजे आरक्षणाचं झालं. आपल्याला वाटतं आत्ता देईन आत्ता देईन, कधीच भेटत नाही आणि ते देणार पण नाही आपल्याला. मराठा जोपर्यंत एकत्रित नव्हता, ह्या पक्षाकडं काही, त्या पक्षाकडं काही, ह्या पक्षाकडं काही, त्या सगळा विखुरला होता. जरांगे पाटलांनी सगळा मराठा समाज एका ठिकाणी आणला. मग आपण आता नेमकं करायचं काय? तर फक्त पाटलाच्या आदेशाची वाट पाहायची. होऊन जाऊन द्या ना तडाखा. ते कसं काशीहून आणलं आणि येशीत सांडलं, तसं व्हायला नको आता. आता कोणती गोष्ट पूर्ण प्लॅननी करा, नाहीतर आपल्याला तेलही गेलं आणि तुपही गेलं, ध्यानात घ्या. आणि सरकार किती भाडखाऊ आहे पहा बरं का तुम्ही.
EWSचं आरक्षण कोणीही त्याची मागणी केली नव्हती, कोणत्याही समाजानं त्याची मागणी केली नव्हती. 10% जे EWSचं आरक्षण आहे त्या आरक्षणाची माहिती ना मराठ्यांनी केली, ना बामणांनी केली, ना कोणत्याच समाजाने केली. आलं का तुमच्या ध्यानात? कोणत्याही समाजानं EWSची मागणी केली नाही, तरीही ह्या सरकारनं EWS राबवलं. मागितलंच नाही तर देता कशाला? आता आपला मुद्दा काय होता आणि यांनी आपल्याला दिलंय काय? आपण मागतोय काय, हे देतेत काय? आणि फोडा आणि राज्य करा ही त्यांची नीती आहे. त्यांनी सुरुवात आता त्यांच्या जर हातात असतं आणि जरांगे पाटील साधे ग्रामपंचायत सदस्य जरी असते ना तरी या हरामखोर लोकांनी त्यांना ED CBI लावून उचललं असतं आतापर्यंत. पण जो माणूस आहे त्याचा परपंचच फाटका आहे, जो पोट भरायकरता स्वतःचं गाव सोडून दुसऱ्या गावात आलेला आहे, त्याला सुद्धा हे म्हणले तो काय ते आता नाव घेऊ नका ते गाढवाच्या तोंडाचा तो म्हणे सासूरवाडीला पोट भरितो. अरे तू कुठं पोट भरितो? तू गु खाल्ला ना आतापर्यंत जनतेचा, तो गु खाऊन तू माजला, बोक्का झाला, हजारो कोटीची इस्टेट जमा झाली तुझ्याकडे आणि आता तू आम्हाला आकली शिकायला लागला. तो सासूरवाडीचा खातो पण कष्टाचं खातो, तो सारखं लोकाचं नाही खात, लोकाचे हिसकून नाही खात, गोरगरिबाचे घरं लुबाडीत नाही तू तो सारखं. तो जर लुबाडीत असता ना तर एवढी जनता त्याच्या मागं उभी राहिली नसती. आणि तू या मागं कमून उभी राहिली माहिती का लोक? तो फक्त एका हे गेलं तर असं होईन, ते तसं होईन, आपली हाल होतेन, रडू रडू छातीत कळ येऊ येऊ माणसं तुझ्या मागं उभे राहते. प्रेमाने तुझ्या मागं कुणीच येत नाही, कुत्रं येणार नाही. आणि आम्हाला हाग्या दम देऊ नको, ध्यानात घे. असू द्या, मुद्दे लई आहेत, पण ह्या मुद्द्यामुळं कालच्या डोक आउट झालेले भयानक. काय अवस्था आहे आपली? आरक्षण मागतो ते देत नाही, जे मागतो ते नाही दुसरंच देतेत. अरे तुम्हाला जर आम्ही तंबाटे मागितले तर तंबाटेच द्या ना, तुम्ही वांगे का म्हणून आमच्या पिशीत टाकीता? अवघड आहे का नाही भावांनो बहिणींनो?
च्यायची गांड या सरकारचे. आम्ही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलो, मुंबईला आलो, तुम्ही आम्हाला सांगितलं का मागं जा, आरक्षण देतो. आम्ही शिस्तीत मागं आलो, तुम्ही कायद्यात पळवाट काढली, अध्यादेश घेतो म्हणले, हां, अधिवेशन घ्यायचं म्हणले, अधिवेशनात आमचा मुद्दा मांडू म्हणले. अधिवेशन कशासाठी घेणार आहे? तर फक्त सगळे सोयरे याचा अध्यादेश लागू करण्यासाठी अधिवेशन घेणार आहे. पण त्याच्यात पण तुम्ही आम्हाला फसवलंच. म्हणजे तुम्ही लबाडे भामटे तुम्ही, अनाजी पंताची अवलाद तुमची आहे. तुम्ही मराठ्यांना फसवलं. पण एक ध्यानात घ्या, ज्या दिवशी हा मराठा हातात नांगर घेतो ना त्या दिवशी तो कुणबी, आणि ज्या दिवशी तलवार घेतो ना तर त्या दिवशी तो क्षत्रिय मराठा. तर आम्हाला ह्या दोन्ही गोष्टी हातात घ्यायला लावू नका. ज्या दिवशी आम्ही हातात नांगर घेऊ ना तो नांगरांना तुम्हाला फाडून कोथळा बाहेर काढू, आणि ज्या दिवशी आम्ही हातात तलवार घेऊ ना त्या दिवशी तुम्हाला राजकीय संपवल्याशिवाय आम्ही मराठा शांतच बसणार नाही. लाजा वाटू द्या लाजा. अरे माणसं मरायला लागलेत, आरक्षण आरक्षण करू करू माणसं मरायला लागलेत आणि तुम्ही फसवू राहिले आम्हाला. हां, म्हणजे हे असं झालं, कलियुगाची झाली भेळ, कलियुगाची झाली भेळ. आम्ही मागितलं काय, म्हणजे लावलं काय आणि भेटलंय रताळं. काय चाललंय? कलियुगाची झाली भेळ, लावलं रताळं, आलंय केळ. असं आमची अवस्था करून टाकली तुम्ही. तुम्हाला काही लोकांकरता, त्या कोकणी नेपाळी लोकांकरता तुम्ही त्यांच्या बाजूला निर्णय देता आणि मुद्दा काय सांगता, हरकती आल्या, एवढ्या हरकती आल्या तेवढ्या हरकती आल्या. अरे हरकती आल्या पण पाठिंब्याचे पत्र पण आलेच ना तिथं, ते नाही सांगत तुम्ही. फक्त हरकतीचं कारण पुढं करता तुम्ही आणि मराठ्यांना फसवता. तुम्ही मराठ्यांना सरळ सरळ फसवू राहिले. पण आमचा दिवस आहे का? हिरव्या हिरव्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला, शपथ घेऊन सांगतो, झुकेगा नाही साला. काय दिवस आहे तुमचे. आणि कुठं गेले ते? मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती छत्रपती शिवरायांची, त्या मराठ्यांना मी आरक्षण देईन. कोणतं आरक्षण दिलं हो तुम्ही? साऱ्या दुनियाला माहिती आहे 50%चं वर्ष आरक्षण टिकत नाही. तुम्हाला माहिती आहे आता निवडणुका येणार आहे, निवडणुका आल्या म्हणजे त्याच्यात थोडंफार इकडं तिकडं करायचं आणि परत कोर्टात टिकलं नाही म्हणायचं, गेले 2-4 वर्ष वायाला मराठ्यांची, परत लढाई, परत तह, परत हारले.
माझं जरांगे पाटलांना एक सांगणं आहे, पाटील काही हो, आपण रस्त्यावर उतरू. तुम्ही सांगतो ट्रकवाल्यांनी नुसता संप केला होता तर त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, पण ते मागं हटले नाही, कायदा माग घ्यावा लागला. तसंच जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरून यांचे थोबाडं फोडीत नाही का तोपर्यंत आपल्याला काहीच भेटणार नाही. अरे घुसा ना मुंबईत परत. पहिलं तरी मुंबईत जाताना एका घरातलं एक गेलतं, आता प्रत्येक घरातले दोन दोन जण गेले जाणार. आणि हे मी तुम्हाला चॅलेंजवर लिहून देतो, जाणार का नाही जाणार. तेव्हा भावांनो बहिणींनो, आपल्याला आपल्या हक्काचं नाही हो, आपण कोणाच्या ताटातलं नाही हिसकू राहिलो ना राव. त्या बारामतीच्या साहेबांनी झक मारली आणि हे त्या टायमाला नुसत्या GRवर तिकडे लिहून दिलं. आपल्या हक्काचं आरक्षण तिकडे गेलं आणि केलं कोणी? मराठ्यांना. आता आडवं येतंय कोण? मराठा. वर सत्तेत कोण बसलाय? मराठा. म्हणजे आपली पुरी मारायचं काम यांचं चालू आहे. आपण भांडणारे कोण? मराठा. भांडते कोणाच्या विरोधात? मराठ्याच्या विरोधात. बसले म्हणजे याच्यात अनाजी पंताची थेरी पहा कशी आहे, तुम्ही नीट ध्यानात घ्या बरं का. याच्यात अनाजी पंताची थेरी अशी आहे, आबा ओबीसीचं मतदान मागण्यासाठी तो भाजीपालावाला घोटाळा किंग आणि मराठ्याचं मतदान मागण्यासाठी रिक्षावाला हा बसला. हा अनाजी पंत बसून राहणार. भांडा तुम्ही, तुमच्या तुमच्यात होऊ द्या काय राडा, मी बाहेर शांतपणे बसलेला. मी तुम्हाला सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या देशात या अनाजी पंता इतका कपटी माणूस दुसरा तुम्हाला सापडणार नाही. आणि जोपर्यंत हा माणूस राजकारणात आहे तोपर्यंत आपल्याला आरक्षण सुद्धा भेटणार नाही. फक्त जरांगे पाटील एवढी एकच आपल्याला आशा आहे, आणि आता नाही तर कधीच नाही. ध्यानात घ्या तुम्ही, जरांगे पाटील उपोषणच करू नका, आम्हाला तुमची गरज आहे. आपण रस्त्यावर उतरू, उपोषणाला मरून जाण्यापेक्षा 4-2 मारून मरू आपण. ध्यानात घ्या तुम्ही, अख्खा मराठा समाज तुमच्या पाठीमागे आहे, टोटल सकल मराठा समाज. आम्ही आमच्या गावातून 65 फोर व्हीलर गाड्या भरून गेलतो परवा जरांगे पाटलांना भेटायला. 350 पोर आले होते.
आता फक्त तुम्ही हाक द्या रस्त्यावरती ना सर, आमदार खासदार. आणि विशेष पहा, कोणत्याही पक्षाच्या ध्यानात घ्या, सगळ्यात महत्त्वाचा विषय, कोणत्याही भाडखाऊ पक्षाच्या नेत्यांनी आमदारांनी सरसकट मराठा आरक्षणाला पाठिंबा नाही दिला. ह्या हरामखोरांनी पाठिंबा कशाला दिला? 10% आरक्षणाला. यांच्या गांडीत जर एवढा दम होता ना या मराठा आमदारांच्या, यांनी जर सरळ नुसतं लावून धरलं असतं ना का अध्यादेश जारी करा ओबीसी मधून सरसकट मराठा समाजाला आरक्षणाचा, अरे सरकारची सुद्धा गांड फाटली असती. पण यांच्या गांडीत दम नव्हता, म्हणून यांनी काय केलं माहिती आहे ना, फक्त 10% आरक्षणाला पाठिंबा दिला. कोणताही पक्षाचा माणूस आपला नाही ना, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, कोणत्याच पक्षाचा माणसानी आमदारांनी आपली बाजू लावून धरली नाही. ही गोष्ट ध्यानात घ्या तुम्ही. म्हणजे याच्यावरून विचार करा, आपण फक्त सतरांच्याच उचलायच्या का, किती दिवस उचलायच्या आता? आता तुम्ही जरांगे पाटलांची तळतळ समजून घ्या, कळकळ समजून घ्या, नाही तर कधीच नाही. उठा, गंज पडलेल्या तलवारींना धार लावा. अंधार पडतो त्याला रात म्हणतात, तांदूळ शिजतो त्याला भात म्हणतात, आणि महाराष्ट्रात राहून मराठ्यांना जर विसरला त्याला हिजड्याची अवलाद म्हणतात. भावांनो बहिणींनो, समजून घ्या तुम्ही. आणि मी चुकीचं बोलत असलो ना, तुमच्या पायातली चप्पल काढून मा तोंड फोडा, पण मी मराठा आहे, मला तळतळ वाटू राहिली. सरकारने आपल्या तोंडाला पानं पुसलेले आहेत, तर तुम्ही समजून घ्या नेमकं काय मॅटर आहे. आपल्याला 50%च्या वरचं आरक्षण नकोच, आपल्याला आरक्षण सरसकट ओबीसीतून, बरोबर आहे की नाही? ध्यानात ठेवा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.